मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव केवळ महाराष्ट्राने नाही तर देशाने पाहिलाय. लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर ज्या पद्धतीने निर्णायक ठरला ते पाहता आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये देखील हा मराठा फॅक्टर अतिशय महत्त्वपूर्ण निर्णायक ठरू शकतो याची जाणीव सगळ्या पक्षांना आहे. त्याचमुळे ओबीसी आरक्षण संदर्भातही जो लढा ज्या पद्धतीने उभा केला गेला त्याचीही वेगळीच समीकरणं आहेत. पण या सगळ्यामध्ये जरांगे उपोषणाला बसणार, काही दिवसांनी शिष्टमंडळ येणार, समजूत काढणार, त्यानंतर उपोषण स्थगित केलं जाणार, नंतर दौरे निघणार, प्रत्येक शहरात रॅली काढली जाणार, तोपर्यंत दिलेली मुदत संपणार आणि मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसणार. हे जे चक्र गेल्या वर्षभरापासून चालू आहे त्याला एक मृत स्वरूप म्हणा किंवा एक शेवट मिळत नाहीये का असा प्रश्न पडतो. पण उपोषणाचा हा खेळ, आंदोलनाचा हा लपंडाव कधीपर्यंत चालणार आहे आणि या पाठीमागे मनोज जरांगे पाटील नेमकं काय करू पाहताय, कोणते डाव टाकतायत आणि त्याचा प्रभाव कसा आणि किती पडू शकतो ते या व्हिडिओमधून बघूया. या उपोषणाचा अगदी सुरुवातीचा काळ जर आपण पाहिला तर मनोज जरांगे पाटील यांना विरोध करणारा कोणताच नेता किंवा कोणताच पक्ष नव्हता. सगळ्यांनी त्यांना पाठिंबा देण्याची, त्यांना पाठबळ देण्याची भूमिका घेतली होती. नंतर जसं जसं जरांगे पाटील त्यांची मतं बाहेर येऊ लागली, म्हणजे काही पक्षांबद्दल, नेत्यांबद्दल जरांगे पाटील स्पष्ट भूमिका मांडू लागले, तेव्हा मात्र विविध संघटनांनी, नेत्यांनी, पक्षांनी आपली ही भूमिका बदलली. कोणी सरळ सरळ पाठिंबा दिला तर कोणी विरोध केला, तर कोणी तटस्थ भूमिका घेतली. या सगळ्यामागे शरद पवार यांचं नाव असल्याचं बोललं गेलं. लोकसभेच्या निकालानंतर शरद पवार यांच्यावर ओबीसी मराठा संघर्षाबद्दल मत मांडण्यासाठी महायुतीकडून दबाव टाकण्यात आला. भुजबळ जरांगे, जरांगे दरेकर, जरांगे लाड असे वाद सुरू झाले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत शरद पवारांची बैठक झाली. यावेळी आरक्षण संदर्भात चर्चा करण्यात आली असं बोललं गेलं. इतकं सगळं होऊन सुद्धा आरक्षणाचा मुद्दा मात्र संपता संपत नाहीये. सोबतच उपोषणाचं हे चक्र देखील थांबत नाही. त्यामुळे साहजिकच मनोज जरांगे पाटील यांच्या एकंदरीत कार्यावर अनेक ठिकाणी प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अगदी काही दिवसांपूर्वीचा संदर्भ घ्यायचा झाला तर ते उपोषणाला बसले होते तेव्हा त्यांना अटक करण्यात येणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यामागे कारण असं की मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एका नाटकाच्या प्रयोगाचं आयोजन केलं होतं. त्या संदर्भात नाट्य निर्मात्याला पूर्ण पैसे न दिल्याप्रकरणी संबंधित निर्मात्यानं कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पुणे न्यायालयानं नाट्य निर्मात्याच्या फसवणुकीचा आरोप असल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीला हजर न राहिल्याने अटकेचे वॉरंट काढले होते.
नाटकाचे प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी मनोज जरांगे यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांना दोनदा समन्स बजावलं होतं. आंदोलनामुळे ते न्यायालयात हजर राहिले नव्हते. त्यामुळे न्यायालयाने जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोन आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावले होते. त्यानंतर मनोज जरांगे एकदा न्यायालयासमोर हजर राहिले होते. त्यावेळी पाचशे रुपयांचा दंड करून मनोज जरांगे यांच्या विरोधातील अजामीनपात्र वॉरंट रद्द करण्यात आलं होतं. असं असलं तरी आता हे प्रकरण पुढे आणून मराठा आरक्षणाचा मुद्दा शांत करण्यासाठी हा कट असू शकतो अशी चर्चा आहे. सोबतच मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला स्वतः स्थगिती दिली आहे. त्यांच्या मते सलाईन लावून उपोषण करण्याला काही अर्थ नाहीये. त्याने सरकारची थोडीफार दमछाक होईल, परंतु मी आता हे आंदोलन स्थगित केल्यावर सरकारची दमछाक होणार नाही आणि ते देखील या आंदोलनाला किती गांभीर्याने घेतील हे मला माहिती नाही, कारण सलाईन लावल्यानंतर मला काही होणार नाही याची जाणीव सरकारला आहे. त्यामुळे ते गांभीर्याने काम करणार नाही. सलाईन लावल्याने त्यांच्या शरीराला काही होत नाही असा विचार ते करतील. मात्र मी सलाईन न लावता उपोषण चालू ठेवलं तर महाराष्ट्र पुन्हा ढवळून निघू शकतो या मतावर मी आता आलोय. त्यामुळे मी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर मी पुढच्या कामाला लागेन. याचा अर्थ असा की उपोषणाने काही हाती लागणार नाही असा माहोल तयार करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते आपला खरा डाव टाकणार असल्याचं बोलल्या जातंय. त्यांनी समर्थकांना सतत व्यस्त ठेवून त्यांच्या आतला आक्रोश संपू दिला नाही हे त्यांच्या संघर्षाचं यश असल्याचं बोलल्या जातंय. आता खरंच मनोज जरांगे पाटील विधानसभेच्या अनुषंगाने राजकीय डाव टाकत आहेत का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.